रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुण्यात रोहित पवारांकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लाक्षणिक उपोषण. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी रोहित पवार यांनी आज पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वारकरी आघाडीच्या वतीनं लाक्षणिक उपोषण केली आहे.
अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकरी पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या ढवळला आहे. सरकारमधील मंत्री आणि आमदारांच्या घरात दिवाळीचा लखलखाट असला तरी शेतकऱ्यांची स्थिती दारात दिवा लावण्यासाठी देखील पर्याप्त नाही. यामुळे शेतकऱ्यांच्या अंधारमय परिस्थितीवर प्रकाश टाकण्यासाठी आणि त्यांना आशेचा किरण दाखवण्यासाठी रोहित पवार यांनी आज पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वारकरी आघाडीच्या वतीनं लाक्षणिक उपोषणाची घोषणा केली. यावेळी रोहित पवार यांच्यासोबत वारकरी आघाडीचे प्रमुख हरिभक्त परायण श्री दत्ता महाराज देखील उपोषणात सहभागी झाले होते.